मिरजकर जनतेला कोण विकत घेऊ शकणार नाही. आज काही इच्छुक सगळीकडे हात ठेवून आहेत की मी ह्या पण पक्षाचा उमेदवार होऊ शकतोय, त्या पण पक्षाचा होऊ शकतोय, पैशाच्यावर.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
नुकतीच भाजपची पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली मानाची दहीहंडी झाली. तसेच जनसुराज्य शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम आणि भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सचिव मोहन वनखंडे यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानाची दहीहंडी आहे. पण किती पण दहीहंडी होऊ द्या, विधानसभा जिंकून आमदार झाल्यावर मिरजेची दहीहंडी मीच फोडणार, असे बाळासाहेब होनमोरे म्हणाले. 3 वेळा मिरजेतील जनतेने निवडून दिले, मात्र जनतेचा विकास झाला नाही. महानगरपालिकेच्या शाळा बंद पाडून स्वतःच्या खाजगी शाळा काढल्या, यामुळे जनतेचा भ्रमनिरास झाला आहे, अशी टीका पालकमंत्री खाडे यांच्यावर होनमोरे यांनी केली. तर भाजपमधीलच एक इच्छुक दोन्ही दगडावर हात ठेवून महायुती तसेच महाविकास आघाडी दोन्हीकडे उमेदवारीची आस लावला आहे, अशी खोचक टीका नाव न घेता पण वनखंडे सरांच्यावर केली. दहीहंडी होत आहे, मनोरंजनही होत आहे, मात्र मतदारसंघातील उमेदवारीची कोंडी कोण फोडणार याकडे जनतेचं लक्ष लागून राहिलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून मी इच्छुक आहे, त्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष देवराज पाटील यांची भेट घेऊन अर्ज करून उमेदवारीची मागणी केली, असे होनमोरे म्हणाले. मिरज विधानसभा ताकदीने लढणार असल्याचे सांगितले. यावेळी होनमोरे यांच्यासोबत सांगली जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती दिनकर तात्या पाटील, जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब पाटील, मिरज तालुकाध्यक्ष भास्कर शिंदे, वाळवा तालुका अध्यक्ष विजय पाटील, सुनील कबाडे, अंकुश जगताप आदी पदाधिकारी उपस्थित होते. 3 वेळेस अपयश आले, मात्र 2019ला 65,971 एवढी निर्णायक मते मिळाली. पराभव झालेल्या दुसऱ्या दिवसापासून जनतेच्या प्रश्नासाठी लढत आहे. त्यामुळेच मिरजेतील स्वाभिमानी जनता भूमिपुत्राच्या नक्कीच पाठीशी राहील, असा होनमोरे यांना विश्वास आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडे मिरज विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती राखीव असलेल्या मतदारसंघामध्ये तुतारी चिन्ह मिळण्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. आज महाराष्ट्रामध्ये कोणत्याही क्षणी निवडणुका लागतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सर्वच पक्षांनी उच्च उमेदवाराकडून अर्ज मागवले. मी आज सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्ह्याचे अध्यक्ष देवराजदादा यांच्याकडे अर्ज दाखल केला. मला 65,971 मतं पडली होती. अगदी थोडक्या मताने माझा पराभव झाला होता. यावेळेला सुद्धा आघाडीचा उमेदवार मिरजचा मीच असणार आहे. मी राष्ट्रवादीचा आहे आणि सहयोगी जे आपले पक्ष आहेत, आघाडीचे घटक आहेत, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, या सर्व नेत्याशी, सर्व कार्यकर्त्याशी, सर्व जनतेशी माझे अत्यंत चांगले जवळचे संबंध आहेत. या ग्रामीण भागातील जनतेशी माझे नाळ जुळलेलं आहे आणि जरी मी गेल्या निवडणुकीमध्ये पराजय झाला असला तरीसुद्धा पराजय झालेल्या क्षणापासून आज अखेर कोणत्याही परिस्थितीत मी थांबलेलो नाही. जनतेच्या सेवेत कायम 12 महिने 24 तास माझं ऑफिस, मी, माझे लोक कार्यरत असतात. मी जनतेच्या सेवेमध्येच आहे. मिरजकर जनतेला कोण विकत घेऊ शकणार नाही. आज काही इच्छुक सगळीकडे हात ठेवून आहेत की मी ह्या पण पक्षाचा उमेदवार होऊ शकतोय, त्या पण पक्षाचा होऊ शकतोय, पैशाच्यावर.